Shri Swami Samarth. पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा संदेश तुम्ही आज शेवटपर्यंत पाहिलात तर भाग्यवंत ठराल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाही त्याला दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात मदत करत असते. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण स्वामी महाराज करणार आहेत. आयुष्यभर लोक तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अनादर करतील, तुमच्याशी वाईट वागतील आणि तुमची निंदाही करतील. त्यांचे कर्म देवाला पाहून द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करून पापाचे भागीदार होऊ नका, कारण द्वेष तुम्हाला स्वतःलाही नष्ट करेल. स्वामी आपल्याला म्हणत आहेत, आता तुम्ही सध्या खूप तणावपूर्ण दिवस पार पाडत आहात. तुम्ही खूप संकटातून जात आहात. आता तुम्ही माझ्याजवळ धाव घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला मदत नक्कीच करेल आणि हार मानण्याची गरज नाही. मित्रांनो, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो, माझे स्मरण करतो, त्याच्या जीवनाचे भार आम्ही स्वतः उचलतो. तुम्हाला घाबरण्याचे काही कारण नाही. या महिन्यात तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुमच्या जीवनात सुख समृद्धी, आनंद आणि ऐश्वर भरभरून येणार आहे. क्षण सुखाचे, दोन क्षण दुःखाचे, हे आयुष्य आहे असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील, त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील, तर आपण त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे आणि आपण त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं असतं. जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करतात तेव्हा तुम्ही अर्धी लढाई स्वतः जिंकलेले असतात. ज्यांच्यात हिंमत आहे त्यांनाच या जगात किंमत आहे. काही लोक म्हणतात, माझे आयुष्य खराब आहे, माझे नशीब खराब आहे.
माझ्या आयुष्यात अडचणी आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण आपल्या आयुष्यातून या सर्व नकारात्मक गोष्टी एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली ना, आपले आयुष्य आपोआप सुधारू शकते. म्हणून मित्रांनो, तुमच्या आयुष्यातून नकारात्मक विचार जाणे खूप गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवून सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्यासमोर सर्व काही चांगलं घडू शकते. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला लाईक करा आणि असेच swami sandesh पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.